हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी चौदा एप्रिल आहे, तर चौदा एप्रिलनिमित्त मी छान अशी झटपट वेज थाळी बनवणार आहे. आणि सगळ्यात अगोदर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथे मी पुरी, बटाट्याची भाजी, डाळ, भात, शेवईची खीर, श्रीखंड हे बनवलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स घेतलेली आहे. आपल्याला वरण बनवायचं आहे. आणि इथे तांदूळ घेतलेला आहे, कोलम तांदूळ आहे. आणि डाळ आणि तांदूळ आहे ना स्वच्छ असे आपण धुवून घेऊयात. डाळ तांदूळ आपण छान असे धुवून घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात. तांदळामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूयात. डाळीतही मीठ टाकायचं. तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, मध्ये कट करून टाकूयात. एक टोमॅटो घेतलेला आहे, टोमॅटो बारीक असा चिरून ठेव टाकूयात आणि हळद टाकूयात. आणि छान असं हे मिक्स करून घेऊयात. चम्मच नाही काय ना आपण हे हलवून घेऊयात. तर इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरला मी आता हे डाळ भातचे डबे लावून घेते. इथे मी खाली डाळ ठेवलेली आहे, वरती भाताचा डब्बा ठेवलेला आहे, त्याच्यावरती अशी एक प्लेट ठेवायची. आणि इथे मी बटाटे शिजायला ठेवणार आहे. मोठे बटाटे आहेत त्याच्यामुळे एका बटाट्याच्या दोन फोडी करून ठेवणार आहे. बटाटे स्वच्छ धुवून घेतले. कुकरचं झाकण लावूयात आणि तीन शिट्ट्या करून घेऊयात. इथे आता मी पुरीसाठी ना मैदा घेतलेला आहे आणि एक छोटी वाटी रवा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकूयात आणि छान असं ह्याचं एक पीठ मळून ठेवूयात. पीठ छान असं घट्ट मळून ठेवायचं आणि अर्धा पाऊण तास आहे ना मुरून घ्यायचं, म्हणजे रवा छान असा आपला फुलला जातो व्यवस्थित असा. पाहू शकता छान असं पीठ आपलं मळलेलं आहे. झाकण ठेवून देऊयात. आता इथे मी शेवयाची खीर बनवणार आहे. कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तूप टाकूयात आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू आणि बदाम. काजू बदाम छान असे आपण आहे ना भाजून घेऊयात. छान असे खरपूस असे काजू बदाम आपले भाजून घेऊयात.
काढून घेऊयात एका डिशमध्ये. आणि इथे मी बारीक शेवई घेतलेली आहे, तर त्याच तुपामध्ये आपण शेवई आहे ना छान अशी भाजून घेऊयात. पाहू शकता छान असा कलर चेंज होईपर्यंत आहे ना शेवई भाजून घ्यायची. एक लिटर दूध घेतलेलं आहे, दूध गरम करून घेतलेलं आहे अगोदरच. आपण दूध टाकून घेऊयात, व्यवस्थित मिक्स करूयात. तर त्याच्यामध्ये आपण भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकूयात, वेलची पावडर टाकायची, छान असं मिक्स करून घेऊयात. केशरच्या काड्या टाकायच्या, मिक्स करूयात आणि साखर टाकूयात. आपल्याला किती गोड हवं आहे त्या हिशोबात कमी जास्त साखर करू शकता. मी ते दोन वाटी साखर टाकलेली आहे. छान असं मिक्स करून घेऊयात. पाहू शकता छान अशी आपली उकळी आलेली आहे. गॅस बारीक करायचा आणि एक पाच ते सात मिनटं छान अशी खीर आपली शिजवून घ्यायची. बघू शकता इथे कुकरही थंड झालेला आहे, डाळ भात झालेला आहे आपला आणि बटाटेही छान असे शिजलेले आहे, पाहू शकता. आता बटाटे आपण आहे ना सोलून घेऊयात. बटाटे आपण आहे ना वाफेवरती शिजवलेले आहेत. डाळ ही बघू शकता छान अशी शिजलेली आहे. छान अशी तिला फेटून घेऊयात. तर मी एका साईडला आहे ना गरम पाणी केलेलं आहे. डाळ बनवताना गरम पाणी वापरायचं. पाणी टाकूयात आणि व्यवस्थित अशी फेटून घेऊयात पुन्हा. छान अशी डाळ ही आपली शिजलेली आहे. आता अगोदर आपण बटाट्याची भाजी बनवून घेणार आहे. इथे कढईमध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली इथे उभा पातळ असा चिरून घेतलेला कांदा टाकायचा, बारीक चिरून घेतलेली मिरची आणि कढीपत्ता टाकायचा आणि छान असं हे भाजून घेऊयात. आपल्याला इथे ना बटाट्याची भाजी बनवायची आहे पिवळीवाली. छान असं हे भाजून घेऊयात. कांदा मिरची छान भाजली की त्याच्यामध्ये हळद टाकूयात, व्यवस्थित असं मिक्स करूयात. आणि बटाटा मॅश करून घेतलेला आहे, बटाटा टाकूयात. चवीनुसार मीठ टाकूयात. छान असं हे आपण परतून घेऊयात व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं.
झाकून ठेवूयात. गॅस एकदम बारीक ठेवायचा. एक दोन ते तीन मिनिटाची वाफ करून घेऊयात आणि पुन्हा व्यवस्थित असं परतून घेऊयात. पाहू शकता छान अशी बटाट्याची भाजी आपली तयार आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, व्यवस्थित परतूयात आणि झाकण ठेवायचं. बटाट्याची भाजी आपली तयार आहे इकडे. आता आपण डाळीला फोडणी देऊन घेऊयात. इथे आता टोपामध्ये ना दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की जिरं टाकायचं. जिरं छान तडतडलं की मोहरी टाकायची. मोहरी छान अशी फुलली की त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं, कांदा टाकायचा, ठेचून घेतलेला लसूण, कढीपत्ता आणि छान असं हे भाजून घेऊयात. बघा भात छान असं भाजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ टाकूयात. आणि तुम्हाला किती डाळ बनवायची तेवढं तुम्ही पाणी टाका. पाणी टाकताना गरम पाणीच टाका. छान असं मिक्स करूयात. चवीनुसार मीठ टाकूयात. डाळ शिजवतानाही आपण मीठ टाकलेलं होतं. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि छान अशी एक उकळी काढून घ्यायची. उकळी आलेली आहे. गॅस एकदम मीडियम ठेवायचा. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूयात. आपली डाळ ही तयार आहे. पीठ ही आपलं छान असं मुरलेलं आहे, बघू शकता. आपण थोडंसं तेल टाकूयात आणि अजून छान असं मळून घेऊयात. पीठ एकदम मऊ असं करून घ्यायचं. आणि मी ते आज गव्हाच्या पिठाच्या नाही बनवल्या पुऱ्या, मैदा घेतलेला आहे. मैदा आणि रव्याच्या पुऱ्या बनवलेल्या आहेत. मोठे मोठे ह्याचे उंडे करून घेऊयात. आता आपण पुऱ्या बनवायला घेऊयात. एक मोठा असा उंडा घेतलेला आहे. छान अशी ह्याची आपण एक चपाती लाटून घेऊयात. आणि आपण हे चपाती एवढं पातळ नाही ठेवायचं, चपातीपेक्षा जास्त थोडंसं जास्त जाड ठेवायचं. हे बघा ह्या एवढ्या साईजमध्ये पुरी खायला ना एकदम पातळ छान लागते, जाडही नाही बरोबर वाटत. एक वाटी घेतली आणि वाटीच्या आकाराच्या आपण पुऱ्या कट करून घेणार आहे ह्या पद्धतीने. ह्याच पद्धतीने ना सगळ्या पुऱ्या करून घेणार आहे, बघू शकता. मला मी अजून एक दाखवते. एक उंडा घेतलेला आहे. छान असं चपाती त्याची छान अशी लाटून घ्यायची आणि वाटीने आपण आहे ना पुऱ्या आपल्या कट करून घ्यायच्या. सगळ्या पुऱ्या ह्या पद्धतीने कट केलेल्या आहेत. तेलही गरम झालेलं आहे. आता आपण पुरी तळायला घेऊयात. छान अशी अलटी पलटी करून आपण पुरी तळून घ्यायची.
तर ह्याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.